सिंधुदुर्गातल्या धक्कादायक बातमीनं खळबळ माजली आहे. चक्क रक्षकच भक्षक बनल्याची ही घटना आहे. वसईतील सहा मद्यधुंद पोलिसांनी थेट तरुणीच्या अपहरणाचा प्रयत्न केला. त्यांना स्थानिकांनी चांगला चोपही दिला. कोण आहे ते नराधम, त्यांनी केलेला लाजिरवाणा हा प्रकार कसा होता, पाहूयात या रिपोर्टमधून.
सिंधुदुर्गात रक्षकच बनले भक्षक. मद्यधुंद पोलिसांचा तरुणीच्या अपहरणाचा प्रयत्न. वर्दीला आणि माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य. सतर्क नागरिकांचा प्रतिसाद. नराधमांच्या पेकाटात लात. मद्यधुंद विकृतांचा फसला डाव तरुणीच्या अपहरणाचा. नागरिकांच्या संतापाचा उद्रेक. मद्यधुंद अवस्थेतील नराधमांनी केलेल्या कृत्याचा संताप. वसईमधून देवगडमध्ये फिरायला जात असताना रस्त्यामध्ये तरुणीच्या अपहरणाचा प्रयत्न करणाऱ्या या नराधमांना नागरिकांनी हा असा चोप दिलाय. देवगड बस स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. धक्कादायक बाब म्हणजे हे दुसरे तिसरे कोणी नाहीयेत, तर हे चक्क कायद्याचे रक्षक आहेत. हे सहाही जण वसईमध्ये पोलीस विभागात कार्यरत आहेत. हरिनाम गीते पोलीस शिपाई, प्रवीण रानडे पोलीस शिपाई, माधव केंद्रे पोलीस, सटवा केंद्रे पोलीस, श्याम गीते पोलीस, शंकर गीते पोलीस. या सहा जणांनी मद्यधुंद अवस्थेत एका तरुणीच्या अपहरणाचा प्रयत्न केला. चोवीस सप्टेंबरला संध्याकाळी देवगड बस स्टँड जवळून तरुणी घरी जात होती. मद्यधुंद अवस्थेतील सहा जणांनी तरुणीला पाहून दोनही गाड्या थांबवल्या. मद्यधुंद हरिराम गीतेनं तरुणीचा हात पकडला. माझ्यासोबत येतेस का, तुला वसई फिरवतो असा प्रश्न विचारला. दुसऱ्या गाडीत असलेल्या त्याच्या साथीदारांनी तिला गाडीत घे, नंतर काय ते बघू असं म्हणत हरिरामला प्रोत्साहन दिलं. तरुणीच्या आरडाओरडानंतर स्थानिक धावले, दोघांना मारहाण केली. दुसऱ्या गाडीत बसलेले चार जण पळून गेले. नंतर पोलिसांपुढे शरणागती पत्करली. वर्दीची लाज वेशीवर टांगणाऱ्यांना देवगडच्या नागरिकांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. या घटनेनंतर महाराष्ट्रातून पोलिसांच्या या कृत्याबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय, तर त्यांना धडा शिकवणाऱ्या सतर्क नागरिकांचं कौतुक सुद्धा होत आहे.
खरं म्हटलं तर माझ्या देवगडकरांचं, स्थानिक नागरिकांचं कौतुक करेन, कारण का ते त्यांच्या जागरूकतेमुळेच आज आमच्या त्या लहान बहिणीला न्याय मिळालेला आहे. कारण का देवगडकरांनी एकजूट काय असते याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझे देवगडचे शहरातले नागरिक जमले, एकत्र आले आणि एकजुटीचा संदेश दिला.
सिंधुदुर्गात घडलेल्या या घटनेचे पडसाद आता वसईत उमटताना दिसतायत. वर्दीला आणि माणुसकीला बदनाम करणाऱ्या या सहाही जणांविरोधात विविध कलमांअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. न्यायालयानं या सहाही जणांना पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयानं आरोपी हरिराम गीते आणि प्रवीण रानडेंना निलंबित केलाय.
महिलेनं देवगड पोलीस स्टेशनला जाऊन त्या संबंधित पोलिसांवरती तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना बोलवून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत त्यांना न्यायालयात हजर केलं. ज्या वेळेला त्यांना न्यायालयात हजर केलं, न्यायालयानं तिच्या त्यांच्यावरती तीन दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली. त्यानंतर हेच आयुक्तालय आहे, या आयुक्तालयानं त्यांच्यावरती त्या निलंबनाची कारवाई केली. तुम्ही पाहू शकता, हेच आहे आपलं वसई विरार नालासोपारा, वसई विरार आणि मीरा भाईंदरचं आयुक्तालय. या आयुक्तालयानं त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली.
बदलापूर अत्याचारासारख्या घटना घडल्या आणि त्यानंतर त्याचे तीव्र पडसाद सध्या समाजात उमटताना पाहायला मिळत आहेत. या घटनेत तर पोलिसांनीच तरुणाच्या अपहरणाचा केलेला प्रयत्न हा अगदीच चीड आणणारा आहे. पिकनिकच्या नावाखाली मद्यधुंद होत कायद्याचे रक्षकच भक्षक झाले तर सुरक्षेची अपेक्षा कुणाकडून करायची असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कायद्याचा धाक निर्माण होण्यासाठी या सहाही जणांवर कठोरात कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त होतीये. सिंधुदुर्गहून उमेश बुचडे, वसईहून विपुल पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.